नमस्कार शेतकरी मित्रांनो, आनंदाची बातमी आहे की जो काही पीक विमा होता खरीप पीक विमा 2023 संदर्भातील रखडलेले प्रश्न जे होते त्या संदर्भातील बैठका झाला आणि त्याच्यानंतर कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी काहीतरी आढावा बैठकीमध्ये अधिकाऱ्यांना, कलेक्टर लोकांना खूप काही त्यांना निर्देश दिले आणि त्या निर्देशांवर कुठंतरी आता काम चालू आहे आणि शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये खरीप पीक विमा 2023 जो राहिलेला होता तो डिपॉझिट व्हायला सुरुवात झाली. डिटेलमध्ये जाणून घेणार आहे, त्यामुळे शेवटपर्यंत बघा. चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, शेजारी घंटीचा बटन देखील ऑन करा. बघा, खरीप पीक विमा 2023 जो होता तो टोटल 7120 कोटी रुपयांचा मंजूर झालेला होता आणि या मंजूर झालेल्या पीक विम्यापैकी निम्मे पीक विमा अद्यापही शेतकरी त्याच्यासाठी प्रतीक्षेमध्ये होते आणि ह्या प्रतीक्षा मध्ये असलेल्या शेतकऱ्यांना काय प्रतीक्षेमध्ये होते या सगळ्या काही गोष्टींवर खूप काही चर्चा झाल्या, खूप काही लोकांनी claim केले. त्याच्यानंतर काही जिल्हे असे होते, काही महसूल मंडळे असे होते की विदाऊट claim करूनसुद्धा ते सरसकट पीक विम्यासाठी त्यांना पात्र करण्यात आले होते, बट तरीही त्यांच्या अकाउंटमध्ये पैसे डिपॉझिट करण्यात आले नव्हते. मग याच्यामध्ये जर आपण बघायला गेलं तर नाशिक झाला, तुमचा सांगली झाला, सातारा, जळगावचाही पीक विमा, नंतर अकोला, सांगली या सगळ्या गोष्टी, या सगळ्या जिल्ह्यांचा जो काही पीक विमा होता हा रखडलेला होता. त्याच्यानंतर जर महत्त्वाचं आपण बघायला गेलं तर बीड, नांदेड, यवतमाळ आणि बुलढाणा हे जे काही जिल्हे, त्या जिल्ह्यांसाठी देखील पीक विमा होता हा, पण अद्यापही शेतकरी त्याच्यासाठी प्रतीक्षेमध्ये होते. जर आपण बघायला गेलं यवतमाळमध्ये देखील खूप काही शेतकरी, लाखो शेतकऱ्यांचे जे काही अर्ज होते, खूप काही महत्त्वाची बातमी याच्यातनं आपल्याला कळणार आहे, जे काही लाखो शेतकऱ्यांचे अर्ज फेटाळण्यात आले होते. त्याच्यानंतर बुलढाणा जो जिल्हा होता, बुलढाणा जिल्ह्यात देखील खूप काही 118 कोटी लोकांचा, 118 कोटी हा पीक विमा वाटप झाला होता. नंतर शेतकऱ्यांना खूप काही पेंडिंग म्हणजे 25% दिले गेले, 75% राहिले. नंतर होता तुमचा नांदेड, बीडमध्ये देखील 390 कोटी रुपये शासनाकडून मंजूर झाले. नंतर बीडमध्ये बहुतेक शेतकरी सरसकटसाठी देखील पात्र झाले होते, अद्यापही त्यांच्या अकाउंटमध्ये पैसे नव्हते. आणि याच धर्तीवर आता हे जे काही 4 जिल्हे, त्या 4 जिल्ह्यातील not only for 4 जिल्हे, सगळ्या maharashtra तील, बट 4 जिल्ह्यांचा हा अपडेट आला आहे की जी काही आढावा बैठक झाली, कृषीमंत्री धनंजय मुंडे आणि मुख्य सचिव वगैरे, कृषीमंत्री, त्यांचे सचिव, ओके, हे सगळे लोकांची एक बैठक झाली होती. परवा दिवशीच आपण एक अपडेट घेतला होता आणि त्या बैठकीमध्ये आता याच्यातनं एक महत्त्वाची बातमी पुढे आली की जे काही अर्ज फेटाळले होते, म्हणजे कोणी 72 तासाच्या आत केला नसेल किंवा कोणी क्लेमच केला नसेल, अशा सगळ्या जे काही लोकं होते, असे सगळे जे काही शेतकरी होते, यांना आता पीक विमा वाटप सुरू करा. म्हणजे त्यांचे claim जरी केले नसेल तरी त्यांना सरसकट तुम्ही वाटप करा, कारण की येलो मोजकचे पण याच्यामध्ये आलेले होते लोकांच्या कंप्लेन.
तर अशा शेतकऱ्यांना सरसकट पीक विमा तुम्ही द्या आणि त्यांची जी काही आर्थिक त्यांना सहाय्य होईल अशा पद्धतीने व्यवस्थितरित्या त्यांना पीक विमा देण्याचे आदेश दिले आणि त्याच आदेशाचं पालन करत कुठंतरी कालपासून बीड जिल्ह्यामध्ये आणि नांदेड जिल्ह्यामध्ये याचं थोड्या प्रमाणात वाटप सुरू झालं आहे. आनंदाची बातमी, बीडमध्ये आणि वाटपमध्ये याचं थोडं बहुत वाटप सुरू झालं आहे. आणि राहिला आता बुलढाणा यवतमाळ, बुलढाणा यवतमाळ देखील याच्यामध्ये पात्र झालेलं आहे त्यांच्या सांगण्याप्रमाणे आणि याच्यातनं लवकरात लवकर त्यांच्याही त्या शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये देखील हे पीक विमा मिळणार आहे. अजून खूप काही अपडेट येणार आहेत, ते अपडेट आपण नक्कीच तुमच्यापर्यंत शेअर करणार आहोत. त्यामुळे चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. लाईक करायला तर मुळीच विसरू नका. धन्यवाद.